जसं की अ, मोबाईलवरती निगेटिव्ह पॉइंट पण असतात. जास्त तर लेकरं ना पॉझिटिव्ह पॉइंट घेत नाही, ते निगेटिव्ह पॉइंट घेतात. जसं की ते मोबाईलमध्ये एखादं भांडणाचं थोडक्यात जर भांडणं असेल ना, तर ते तेच बघून शिकतात. कारण बारक्या लेकरांचं कसं असतं की ते जे बघतात ना, ते बघून ते नकळतपणे त्यांच्याकडून ते होतात पण गोष्टी. कारण आईला उलटं बोलणं, वडिलांना उलटं बोलणं, भावा-बहिणींसोबत भांडण करणं, ह्या गोष्टी ते मोबाईलवर बघूनच करत असतात. परत अ, त्यांना लहानपणापासून मोबाईलची सवय पण असते आणि जर अचानक तो मोबाईल अ, त्यांच्याकडून काढून घेतला, अ, डाटा मी डाटाचा उल्लेख करत नाही कारण मोबाईलमध्येच डाटा असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी परत ते आई-वडिलांच्या खिलाफ जातात त्यामुळं. मग तो आधीपासून त्यांना ते डाटाची, त्या मोबाईलची सवय लागलेली असते, जे की ती चुकीची सवय आहे. मग अ, त्यामुळं ना आता आई-वडिलांना हा सगळ्यात मोठा प्रश्न पडला आहे की त्यांच्यासमोर की आपल्या लेकरांना ना ह्या मोबाईलच्या चक्रव्यूहातून बाहेर कसं काढायचं? त्यामुळे ना खूप म्हणजे म्हणजे मी एक दृष्टी सांगायला तो डायरेक्ट तोंडावर उलटं उत्तर देतो. आणि मी त्याला म्हणजे त्याच्या मम्मीला म्हणलं की हे असं का बरं बोलते, म्हणजे तुम्ही तर त्यासोबत बोलत नाही. तर ती म्हणली मला की ती मोबाईलमध्येच असते, ती मोबाईलमध्ये बघून काही पण शिकायला लागली म्हणली. मग अ, मी त्यांना थोडं समजावलं की हा फायदा पण आहे आणि नुकसान पण आहे. तुम्ही ना त्याला द्या फोन. मी म्हणलं नाही त्यांना की नका देऊ. तुम्ही फोन द्या त्याला, त्याला तितकाच मर्यादित फोन द्या जितका की त्याला गरजेचा आहे. कारण याचे नुकसान खूप आहेत. त्याच्या डोळ्यावरती परिणाम होईल, त्याच्या बुद्धीवरती नका त्याला. मग ते आता तरी पण तो मुलगा ऐकत नाहीये. तो त्यांच्यासोबत खूप भांडण करतो. एक दोन तीन वर्षाचा मुलगा आहे, तरी पण बोलता येत नाही, तरी पण ते फोन घेतला ना, इतका जमिनीवर गडगड करतो असं की सांगूच नका. एवढं बोलून मी माझं संपवते.
वेळ वेळ जे स्पर्धक इथे येत आहे ना, इथून बेल वाजल्यानंतर स्टार्ट करा. डायरेक्ट स्टार्ट करू नका तिथे जाऊन बोलायला. इथून ज्यावेळेस बेल वाजल त्यावेळेस स्टार्ट करा.
पुढचा कोड क्रमांक अठ्ठावीस, त्यांनी इथं यायचंय. त्यानंतर कोड क्रमांक बत्तीस आहेत का?
अकरा जण बघायला येत, अकरा.
त्यांनी तयार आहे.
युट्यूब काढ जरा.
अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला आज सांगू शकतो की दीड जी बी डेटा आपल्याला का पुरत आहे. एखाद्या विद्यार्थ्याला गुगल किंवा यूट्यूब बघण्यासाठी तो दीड जी बी डेटा पुरे पर्याप्त आहे. कारण दीड जी बीपेक्षा एक्स्ट्रा जर आपण डाटा द्या देतोय, कंपनीसुद्धा आपल्याला दीड जी बीचा डाटा देण्याचा पर्याय ठेवला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी विचार केला असेल ना, दीड जी बी कशासाठी वापरला जातो.
दीड जी बी डाटा जर दिला तर आपले सगळे काम होऊ शकतात, आपला अभ्यास होऊ शकतो, सर्व काम ऑनलाईन काय करायचं. आपण अधिक डाटा दिला तर विद्यार्थी किंवा इतर कोणी असो तो एक्स्ट्रा वेळ आपण एखाद्या वेळेस दीड जी बीपेक्षा एक्स्ट्रा मोबाईलमध्ये डाटा असेल तर आपण इन्स्टा, यूट्यूब यूट्यूब गेमिंग याच्यामध्ये गोंधळून जातो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, दीड जी बी डाटा आपल्याला म-, प-, पर्याप्त आहे. त्याच्यामुळे आपण दीड जी बीपेक्षा डाटा एक्स्ट्रा मोबाईलमध्ये ठेवणे अयोग्य नाही, पण एखाद्या वेळेस आपल्याला दीड जी बीपेक्षा डाटाही लागू शकतो, परंतु आपण तो दीड जी बी डाटा एखाद्या कशाला यूज करतो तेही महत्त्वाचं आहे. आपण दीड जी बीपेक्षा जा-, जास्त डाटा आपण यूज केला तर आपल्याला जसं त्याच्यापेक्षा कशाला. अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगतो, अ, आपला जर दीड जी बी डाटा संपला तर माणूस इतर गोष्टीमध्ये लक्ष देतो, पण दीड जी बी डाटा जर एक्स्ट्रा दीड जी बी डाटापेक्षा एक्स्ट्रा डाटा भेटतो आपल्याला तर आपण लगेच दुसरे गेमिंग किंवा पिक्चर असे इतर गोष्टींचे आपण ध्यान जातं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय मी तुम्हाला सांगतो इच्छितो की दीड जी दीड जी बी डाटा विद्यार्थी किंवा पालकांसाठी पर्याप्त आहे. आपण दीड जी बी डाटा कशा गोष्टीबद्दल माहिती घेणे असणे तर आपल्याला पर्याप्त आहे. आपल्याला कशाला दीड जी बी डाटा एक्स्ट्रा पाहिजे? आपण दीड जी बी डाटा जर ठेवला मोबाईलमध्ये तर आपण प्रत्येक वेळी हा विचार करतो की अरे आपला दीड जी बी डाटा आहे, आता जर एवढा वापरला याच्यानंतर संपल, पुन्हा आपल्याला पैसे घालावे लागतोय. मग माणसाच्या मनात हा लगेच विचार येतो की आता आपण दीड जी दा दीड जी बी डाटा जर संपलाय त्याच्यानंतर आपल्याला पैसे, हा दीड जी बी डाटा आहे त्याच्यात आपण भागण्याचा दररोज प्रयत्न करतो. तर आपण कोणत्या डाटा कसा वापरायचा त्याच्यावर आपला डिपेंड आहे. दीड जी बी डाटा एखाद्या विद्यार्थी किंवा पालकासाठी, शिक्षकांसाठी तर कोणासाठी पर्याप्त आहे का? विद्यार्थ्यांना दीड जी बी डाटा देतोय आपण तर दीड जी बी डाटामध्ये तो आपला अभ्यास पूर्ण करून केला तर पूर्ण करेल, पण त्यामध्ये इतर माहिती किंवा गेमिंग आपण पिक्चर असं आता आपण लहानपणी सध्या बघतो की आठ आठ नऊ नऊ वर्षाची पोरांना कार्टून बघायची सवय, कारण आपल्या नाही आपल्याकडे आता डाटा काय संपणार नाही, आपल्याला पर्याप्त आहे. मग लगेच काढतो आपण मोबाईल, काय करतो लहान मुलं रडतोय द्या त्याला मोबाईल, काय द्या त्याला मोबाईल, जेवत नाही द्या त्याला मोबाईल. अध्यक्ष महोदय दीड जी दीड जी बी डाटा जर आपल्या मोबाईल मोबाईलमध्ये नसेल, मोबाईल डाटा जर संपला तर आपण काय करणार आहे त्याच्यानंतर? दे त्याच्यामुळे मी सांगतो दीड जी बी डाटा ही प्रत्येकास पर्याप्त आहे. दीड जी बी डाटामुळे आपण इतर कामही करू शकतो, पण आपण पर्याप्त पर्याप्त जेवढा पाहिजे तेवढा आपण मनोरंजनही करू शकतो आणि इतर गोष्टींची खोजी करू शकतो. पण दीड जी बी डाटापेक्षा एक्स्ट्रा जर डाटा आपल्या मोबाईलमध्ये असेल तर हा गेम चांगला नाही, आपण दुसरा गेम घेऊ, हा गेम चांगला नाही तर आपण दुसरा गेम, असे असे आपल्या डोक्यात सारखे विचार येतात. त्याच्यापेक्षा आपण दीड जी बी डाटा जर मोबाईलमध्ये मारला तर आपल्याला बास, आता आपल्या एवढा डेट वापरले गेले तर याच्या ह्याच्यापेक्षा आपण एक्स्ट्रा डाटा वापरला तर नेट संपलं आपलं. मग आपल्याला कोणाला फोनपे करायचं असेल, कोणाला पेटीएम करायचं असेल, या गोष्टी जर आपल्याला पेमेंट करायचं असेल तर आपला काय आता आपलं नेट संपले, आपण एवढं थांबा, आपल्याला वडिलांना पैसे पाठवायचे, या गोष्टी विचार करतो. पण फाय जी असला आपल्या मोबाईलमध्ये अध्यक्ष महोदय आपण दिवस दिवसभर बघतो की बास झाला आता हा पिक्चर बघू, हा पिक्चर बघू, दुसरा पिक्चर जातो. अध्यक्षमध्ये सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आता आता जसं जसं फाय जी येईल, उद्या सहा सिक्स जी बी येईल, असं काय काय उद्या वाढत जाईल. पण आपल्या दीड जी बी एखादा विद्यार्थ्याला आई वडील मोबाईल घेऊन देतात, तर फाय जी न देतात दीड जी बी द्यावं मी सांगतो. कारण दीड जी बी जर देतो आपल्या विद्यार्थी किंवा आपला मुलगा त्या मर्यादित तेवढा अभ्यास करेल, कारण त्याला फाय जी. धन्यवाद.
आणि दीड जीबी डाटा हा पुरेसा आहे असा सांगितला आहे. पण दीड जीबी डाटा हा पुरेसा नाही, कारण दीड जीबी डाटा दीड जीबी डाटामध्ये जर शिक्षकाने घरी जाऊन विद्यार्थ्याला मोबाईल दिला तर पोरांना मोबाईल दिला तर पोरं दीड जीबी डाटा संपवतात. पण शिक्षकाचे काही काम असतात, त्या कारणाने शिक्षक दीड जीबी डाटा हा पुरेसा नाही शिक्षकांना. व विविध विविध कंपनीमध्ये काम करणारे शिक्षक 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 नाही पण सर किंवा मॅडम असतात, त्यांचे पोरं असतात, त्यांनी दीड जीबी डाटा संपवलेला असतात. त्यांचा महत्त्वाचा काम असतो व त्यांनी तो काम दीड जीबी डाटामध्ये पूर्ण होत नसतो, तरी त्यांना हा अनलिमिटेड डाटा लागतो. त्या कारणाने दीड जीबी डाटा हा पुरेसा नाही. व व पोरं अनेक एडिटिंग व व्हिडिओ एडिटिंग करतात. एच डी मध्ये एडिटिंग करण्यासाठी दीड जीबी डाटा हा पुरेसा नसतो, कारण दीड जीबी डाटा हा आठ ते नऊ तासात संपतो. कारण आणि आणि माझ्या मित्राने असे सांगितले की हा दीड जीबी डाटा पुरेसा नाही, पण दीड जीबी डाटा हा पुरेसा नाही व अनलिमिटेड डाटा हा लागतोच. विविध काम असतात विविध कामं असतात की जी कामं घरी जाऊन करायला लागतात, तर दीड जीबी डाटा हा ऑफिसमध्ये दीड जीबी डाटा हा आणि दीड जीबी डाटा हा पुरेसा नाही.